जेवण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
प्रकल्प अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
प्रकल्प अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शैक्षणिक हक्क आहे त्याच्यापासून आम्हाला डावलण्यात गेलेला आहे. केवळ प्रशासनाचं काय झालं आहे की एक माणसाची पिल्लं म्हणून बघण्याचा दृष्टिकोन झाला आहे, तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. आणि एक थोर व्यक्तीचं वाक्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आमचा संघर्ष कालपासून जे आम्ही प्रयत्न करतो, अन्नत्याग उपोषण केलेले जे चालू आहे, त्याच्यातून अनेक मुलांची प्रकृती ढासळती आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर इथे येऊन त्याची दखल घ्यावी. ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, जसं की दुसरं वसतिगृह विकत घेण्याबाबत, म्हणजे 5-6 वर्षापूर्वीचा कालावधी आहे की शहापूर प्रकल्पात डायरेक्ट ATC through नवीन इमारत खरेदी केली होती, तर तसं इथे पण करू शकता तुम्ही. तर हक्क म्हणजे जो शैक्षणिक हक्क आहे त्याच्यापासून डावलू नये, विद्यार्थ्यांना तो हक्क मिळावा यासाठी उपोषण चालू आहे आणि याची प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी.
जय आदिवासी. मी विशाल गोडे, आदिवासी वसतिगृह नवीन येथील विद्यार्थी प्रतिनिधी. आम्ही इथे कालपासून उपोषणात बसले आहे. आमच्या काही मागण्या आहेत, त्या अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आणि इथे अद्याप कोणीही आमची दखल घेण्यासाठी आले नाही. विद्यार्थ्यांची तब्येत खालावत आहे, तरीही कोणी इथे आलेले नाही. आमच्या मागण्या वारंवार आम्ही निवेदन करून पण पूर्ण झालेल्या नाहीत. इथे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान पण होत आहे आणि आमच्या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे खच्चीकरण केले जात आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या, ही आमची मागणी आहे. नाहीतर अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहोत.